आदत बच्चांचा दुधाचा दात पडलं नाही त्यांचा. प्रत्येक घरोघरी आदत वासरं घ्यायला लागली, नाद लागायला लागला. परंतु नाद असा आहे, गेला तर वर, अन्यथा घर बसल्या कौलं सुद्धा घरावर राहणार नाहीत, असा हा नाद आहे. नादा पाय नाद केला पाहिजे, परंतु नादिक झालं नाही पाहिजे. महिन्यातनं दोन ते तीनच मैदानं खेळा, चांगली खेळा, नियोजन चांगलं करा, हाय म्हणून घालवू नका.
सुटला सुटला मैदानातील सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये एक गाडी बाद झाली. सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं पाडळीकरांच्या मैदानातील सेमी फायनल एक पळतोय. कोण होतोय सेमी एक मध्ये गुलालासाठी पात्र? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
अय मधनं पळणार, अय मधनं पळणार. कन्नडवरनं आलाय काय तुम्ही? गावलं बिवल्यावर काय करणार?
कन्नड दोन येतो नक्की कुठलं? गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या. आणि झेंडेवाले कितवा सेमी सोडताय? झेंडेवाले कितवा सेमी सोडताय?
हा पहिला सेमी पळून आलेला आहे. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीकडे श्री बाळूमामा प्रसन्न पैलवान नवनाथ भाऊ शेंडगे, पाडळी मास फॅन्स क्लब निरा या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.